नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. लातूर सिटी म्युनिसिपल कॉर्पोरेशन, लातूर शहर महानगरपालिका यांची 80 पदांसाठीची मोठी ॲड आलेली आहे. तर कुठले पदं आहेत त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. लातूर शहर महानगरपालिका लातूर यांच्या भरती प्रक्रियेबाबत उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना इथे प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्याबद्दलची माहिती आपण घेऊयात. सो लातूर शहर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील श्रेणी अ, ब, क मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून www.mclatur.org या संकेतस्थळावर रिक्रुटमेंट या टॅबवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज भरणे व सादर करणे याबाबत आवश्यक सूचना. सो उमेदवारांनी mclatur.org यावर लिंक दिलेल्या आहे, तर तिथे जाऊन तुम्हाला फॉर्म फिलअप हा करायचा आहे. उमेदवारास अर्ज सादर करताना काही अडचण आल्यास इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही कॉल करून संपर्क साधू शकतात. ऑनलाईन फी भरण्यासाठी 14 जानेवारी 2024 ही लास्ट डेट आहे. त्या अगोदर तुम्ही ऑनलाईन फीज आणि फॉर्म हे भरायचं आहेत. महत्त्वाचे पॉईंट्स आपण इथे फक्त लक्षात घेणार आहोत. तर अर्ज सादरीकरण हे सदर अर्ज लातूर महानगरपालिकेचा mclatur.org संकेतस्थळावर दिनांक 22 डिसेंबर 2023 शुक्रवार दुपारी 4 वाजेपासून भरण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. कृपया लक्षात घ्या की उमेदवारांनी परीक्षा शुल्क दिलेल्या पेमेंट गेटवेद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज हे भरायचे आहेत. परीक्षा शुल्क जे असणार आहे तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी 900 रुपये अशा पद्धतीची फीज इथे आकारली जाणार आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक लक्षात घ्या. 22 डिसेंबरपासून फॉर्म फिलिंग चालू होणार आहे 14 डिसेंबरपर्यंत, सॉरी 14 जानेवारीपर्यंत आणि 14 जानेवारीच ही तुमची पैसे पेमेंट करण्याची लास्ट तारीख असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही हे पेमेंट करू शकणार आहात आणि प्रवेशपत्र जे तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल ते परीक्षेच्या 7 दिवसा अगोदर करून दिलं जाईल. टेंटेटिव्ह डेट जी आहे ऑनलाईन परीक्षेची ती जानेवारी फेब्रुवारी 24मध्ये घेण्याचं इथे सांगितलं आहे. तर पद आपण लक्षात घेऊयात. पर्यावरण संवर्धन अधिकारी श्रेणी अ एकूण 1 पद आहे आणि अराखीव पद आहे, ओपनमधून हे पद आहे. सिस्टीम मॅनेजर ई प्रशासन श्रेणी अ यांचेही 1 पद आहे. वैद्यकीय अधीक्षक मनपा दवाखाने यांचं 1 पद आहे. विधी अधिकारी श्रेणी ब यांचं 1 पद आहे. अग्निशमन केंद्र श्रेणी अधिकारी ब यांचं 1 पद आहे. शाखा अभियंता स्थापत्य यांचे 2 पदे आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य यांची 4 पदे आहेत.
कनिष्ठ अभियंता श्रेणी क यांची 4 पदे आहेत. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी यांचे एक पद आहे. औषध निर्माता फार्मासिस्ट यांचं एक पद आहे. कर अधीक्षक श्रेणी क यांची 2 पदे आहेत. सहाय्यक कर अधीक्षक श्रेणी क यांची 4 पदे आहेत. कर निरीक्षक श्रेणी क यांची 4 पदे आहेत. चालक यंत्रचालक श्रेणी क यांची 9 पदे आहेत. फायरमन श्रेणी क यांची टोटल 30 पदे आहेत. लिपिक टंकलेखक श्रेणी क यांची 10 पदे आहेत. वॉलमन श्रेणी क यांची 4 पदे आहेत. सो टोटल अशी अप्रॉक्स 80+ पदांसाठीची ही ॲड इथे आलेली आहे. आरक्षणाबाबत तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक आपण दिलेली आहे. ती लिंक तुम्ही जॉईन करून, चॅनल जॉईन करून तिथनं ही PDF download करू शकतात आणि तुमच्या आरक्षणाबाबत तुम्ही डिटेल माहिती या PDFमधनं घेऊ शकणार आहात. सो पे स्केल प्रत्येक पदाचं इथे दिलेलं आहे. अर्हता आपण जाणून घेऊयात पदानुसार. तर पर्यावरण अधिकारी श्रेणी 1 यांचं पर्यावरण संवर्धन अधिकारी हे पदनाम आहे. यांची मान्यताप्राप्त विद्यापीठाची पर्यावरण अभियांत्रिकी शाखेची पदवी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. पर्यावरण क्षेत्रातील किमान 3 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. MSCIT याचं सर्टिफिकेटही त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. तांत्रिक श्रेणी सेवा यात संगणक विषयक BE, BTech, MCA पदवी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. Programming, software development, data center administration, नेटवर्किंगमध्ये किमान 3 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे. MSCIT त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. वैद्यकीय सेवा श्रेणी 2 मान्यताप्राप्त विद्यापीठाची MBBSची पदवी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 3 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. बाकी मराठी आणि MSCIT सर्वांना कंपल्सरी आहे. अभियांत्रिकी श्रेणी सेवा, अभियांत्रिकी सेवा श्रेणी 2 शाखा अभियंता स्थापत्य यांचं BE सिव्हिलमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचनंतर विधी सेवा श्रेणी 2 यात मान्यता विद्यापीठाची विधी शाखेची पदवी त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. उच्च न्यायालय किंवा त्याच्या अधिपत्याखालील इतर न्यायालयांमध्ये 3 वर्षाचा अधिवक्ता वकील म्हणून कामाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. अग्निशमन श्रेणी 2 यांचं मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर येथून BE fire engineering उत्तीर्ण किंवा राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील स्टेशन ऑफिसर इन्स्ट्रक्टर पाठ्यक्रम अग्निशमन यांत्रिकीमधील प्रगत पदविका उत्तीर्ण असावा किंवा महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी महाराष्ट्र शासन याचा 1 वर्ष कालावधीचा उपस्थानक अधिकारी व अग्नि प्रतिबंध अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण पूर्ण केलेला असावा किंवा the Institution of Fire Engineering UK किंवा इंडिया या संस्थेमध्ये कॅडर 1 ही पदवी प्राप्त केलेली असावी.
तर अग्निशमनचा कोर्सेस तुमचा झालेला असावा, त्यानंतरच तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेबल आहात. अभियांत्रिकी सेवा श्रेणी 3 मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य इंजिनिअरिंगची डिग्री त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. 3 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. अभियांत्रिकी सेवा श्रेणी 3 विद्यापीठाची सिव्हिल अभियांत्रिकीची डिग्री त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. 3 वर्षात कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा सेवा त्यांच्याकडे अनुभव असणं गरजेचं आहे. अभियांत्रिकी सेवा श्रेणी 3 कनिष्ठ अभियंता यांत्रिकी मान्यताप्राप्त विद्यापीठाची मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री प्लस 3 वर्षाचा अनुभव. कर अधीक्षक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, मराठी भाषेचं ज्ञान आणि MSc IT यांच्याकडे असणं गरजेचं आहे. फार्मासिस्टसाठी बी फार्मसी किंवा डी फार्मसी हे त्यांचं झालेलं असावं. फार्मासिस्ट म्हणून त्यांचं रजिस्ट्रेशनसुद्धा असावं बोर्डकडे. त्यानंतर सहाय्यक कर अधीक्षक कोणत्याही शाखेची पदवी, मराठी भाषेचं ज्ञान, MSc ITचं सर्टिफिकेट. कर निरीक्षक या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, शासनामध्ये 3 वर्षाचा अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. चालक यांच्यासाठी SSC किंवा राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र या 6 महिन्याचा कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पूर्ण, वैध जड वाहन चालवण्याचा परवाना आणि 3 वर्षाचं अनुभव त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. लिपिक टंकलेखन कुठल्याही शाखेची पदवी प्लस इंग्लिश मराठी 30 आणि इंग्लिश 40चा स्पीड असणारं टायपिंगचं सर्टिफिकेट त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. फायरमन यांच्यासाठी अग्निशामनचा 6 महिन्याचा पाठ्यक्रम पूर्ण केलेला कोर्स त्यांच्याकडे असावा. HSC किंवा HSC असले तरी ते या पदासाठी ॲप्लिकेबल आहेत. वॉलमनसाठी SSC उत्तीर्ण प्लस शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्था पंप ऑपरेटर ITI pump ऑपरेटरमध्ये त्यांचा झालेला असावा, मराठी भाषेचं ज्ञान, MSc ITचं सर्टिफिकेट हे त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. चालक, यंत्रचालक, फायरमॅन यांचं कमाल वय जे आहे ते 30 वर्ष आहे, माजी सैनिक वगळून, आणि बाकी 18 वर्ष ते 38 वर्षापर्यंत आणि मागासवर्गीय असतील तर 43 वर्षापर्यंत त्यांना वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे. लिपिक टंकलेखन यांच्याकडे कोणत्याही शाखेची पदवी असणं गरजेचं आहे. 30-40चं सर्टिफिकेट इंग्लिश, मराठी आणि इंग्लिशचं. फायरमॅनसाठी फायरमॅनचा कोर्स आणि वॉलमनसाठी त्यांच्याकडे 6 महिन्याचा कोर्स हा असणं प्लस ITI त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.